तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळी घर शिफ्टिंग आलेलं आहे आणि आपल्याला पटकन तिथं जायचं आहे सामान पिकअप करायला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर सुरूपासून एंडिंगपर्यंत, स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा. तर चला पटकन जाऊन आपण पिकअप करू, काय म्हटलं आहे काय बघू, लवकरात लवकर पोहोचू. पिकअप जास्त लांबून नाही आहे, पिकअप 2 किलोमीटरवरूनच आहे, पण लवकर पोचायला पाहिजे, कारण मी नेमकं आंघोळ करायच्या आधी ट्रिप आली, त्यामुळे जरा उशीर झाला आहे. पण काय टेन्शन नाही, कस्टमर तेवढं ॲडजस्ट करू शकतात 5-10 मिनटं. चला मित्रांनो, पिकअप लोकेशनचा रोड बघा, रानातनं जायचं आहे आपल्याला, रानातनं पिकअप करायला. <laughs> मोटरवरती विचित्र भाडे लागलेत, विचित्र. म्हणजे हो, रोड आहे का नाही का बंद आहे काय माहित. तर हे सामान आहे मित्रांनो एवढं. आता आपण ड्रॉप लोकेशनला आलो, इथं गाडी खाली करतोय. आता लवकर गाडी खाली करू. तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे, कंप्लीट जवळजवळ नाही म्हणले 2.5 तास गेले माझे या ट्रिपला. ट्रिप म्हणजे चांगली होती तसं म्हणायला गेलं तर. 950 रुपये ट्रिप झाली, वेटिंग पण होता. घर कस्टमरना सकाळ सकाळ इतकं डोकं खराब केलं ना. एक तर काय, घर शिफ्टिंगला porter जेव्हा बुक करतात ना, त्यांना हेल्पर ॲड करतात, त्यांना हे माहिती नसतं, हेल्पर आणि लेबर मला फरकच माहिती नसतो. त्यामध्ये लिहून दिलेलं असते सगळ्या गोष्टी. कारण मग तरीसुद्धा मग वरून सामान घेऊन या, नाही आणलं की मग काहीतरी बोलायचं, भांडायचं, वाद घालायचा, असली कामं करतात. वरून सामान आणायचं हेल्परचं काम नसतं, लेबरचं काम असतं, ते चार्जेसच वेगळे असतात त्याचे, ते लोकांना समजत नाही. त्यामध्ये लिहून दिलेलं असतं porter जेव्हा बुकिंग करतात त्या टायमाला, तर लोक ऐकत नाहीत, बघत नाहीत, वाचत नाहीत, आणि त्यानंतर ड्रायव्हरसोबत उचत घालत बसतात. कारण मग आम्ही पण थोडे ऐकत असतो. मी तर असं अजिबात सामान हात लावत नाही अजिबात. वरून आणायचं 500 रुपये चार्ज होतील तरच वर येतो, नाही तर नाही. नाही तर हेल्पर आहे का, फक्त गाडीमध्ये सामान भरायला आणि उतरायला थोडंच मदत करेल तुम्हाला. तुम्ही बघितलं असेल मी आता सामान काय करतो, गाडीतनं फक्त आतून काढून द्यायचं, फक्त एवढंच काम करायचं. हेल्पर 150 रुपयामध्ये एवढंच काम होतं. त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा ना ड्रायव्हरकडनं कधी ठेवायचीच नाही. याला काय ते काय थोडं सामान आहे, काय 2-4 गोष्टी असल्या तर गोष्ट वेगळी आहे. घर सामान अख्खं तुम्ही 150 रुपयामध्ये जर म्हणला ड्रायव्हरला बाबा गाडीमध्ये भरून टाक, वरनं घेऊन ये, आणि कोणी सांगितले, कुठल्या देवानं सांगितले हे असलं काम करा 150 रुपयामध्ये? अहो काम आहे, प्रत्येक कामाचे पैसे असतात.
हां, हेल्पर आणि लेबर मला जर फरक कळत नसला तर मग अवघड आहे. आणि वरून तो कस्टमर मला काय म्हणतोय, आम्ही नेहमी porter बुक करतो, 10 वेळा बुक करतो. आज तू 10 वेळा कर, आता 50 वेळा कर. 10 वेळा बुक करत असता तर म्हटलं तुला अक्कल असते, तुला कळलं असतं की हेल्परची काय काम असतं तर काय नाही. हां, यो उलटं मला शिकवायला लागलाय. मग मी ह्याच्यापेक्षा मग 150 आणा, मग मी आहे, मग कसं करायचं आणि काय करायचं. परत मला काय म्हणतोय माहिती आहे का, मग ते 2 माणसं घेऊन जायचं. म्हणलं काय संबंध, दोन माणसं घेऊन जायचं. आपल्या गाडीमध्ये फक्त टाटा एसमध्ये एकच माणूस बसतो, तो पण पुढं इथं त्याच्या पाठीमागं माणसं बसायला अलाउड नाही. तो म्हणतो मग माझी TV घेऊन बसायचंय, TV फुटला तर मग तुम्ही मला भाडं मागायचं नाही. म्हणलं भाडं मागायचं नाही, मग काय तुला काय म्हणलं, काय गाडी काय तुझ्या नावावर करून देऊ का म्हणलं, फुकट भाडं करू का म्हणलं, तुझं सामान शिफ्टिंग करायचं, सामान पॅकिंग करायचं तुझं काम आहे म्हणलं. तो का मोर पॅकर्सवरनं गाडी बोललेली नाही म्हणलं, porter बुक केले, त्यामुळे तुला सामान बिमान पॅकिंग करायची तुझी जिम्मेदारी आहे म्हणलं, गाडीवाल्याची नसती. नाही नाही असं कसं ना असं, अरे असं कसं म्हणजे मग तुला जमतंय का बघ, नसेल तर विषय चढवून टाक सरळ डायरेक्ट. मी असं बोलतो, जास्त बोचत घालत बसत नाही मी. आणि जेव्हा अंगावर आला ना मग त्याला शिंगाव घेतल्याशिवाय मी सोडत नसतो. ए आपण एवढं काम करून सकाळ सकाळ पहिल्या ट्रिपला डोकं खराब झालं माझं. तर चला आता आपण पटापट पोहोचू. आपण आता काय करू, डायरेक्ट घरी जाऊ. आणि जवळच होती आपल्या चोरोलीमध्ये सोडायचं होतं, लोहागावमधनं भरले आणि चोरोलीमध्ये सोडायचं होतं. 9:30ची ट्रिप आहे, कारण का की ते आपले पॉवर वस्ती आहे ना वाघोली रोड, तिकडून पिकअप होता, तर आपल्या अलीकडनं आतून रोड आहे, त्यामुळे आपल्या ते 2 किलोमीटरला पिकअप पडला तो, बाकी काय नाही. तर चला आता घरी जाऊ, मस्त नाश्ता बिष्टा करू, काय नाश्ता बिष्टा केलेला नाही आज. चला.
눈 뜨면 눈부신 아침 햇살과 모닝콜로 너와 시작하는 하루, 마치 내 인생의 포커스가 지금에 맞춰진 걸까? 따뜻한.
तर मित्रांनो हे सामान आहे, एवढं सामान ते घेऊन जायचं आपल्याला. मित्रांनो बघू शकता जानेवारी महिन्यामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. पाऊस हे अक्षरशः पाऊस आहे, हे काय वायपरचं पाणी नाही आहे, पाऊस चालू आहे बघा. काल रात्री पण पाऊस झाला आहे, आता पण पाऊस सुरू आहे. गाडी लोडिंग चालू आहे, अजून थोडंसं मटेरियल आहे इथं, ते मटेरियल लोडिंग चालू आहे आपलं. आता आपण नेक्स्ट डे शूट करतोय, कारण त्या दिवशी आपलं एकच भाडं झालं. आता दुसऱ्या दिवशी आपण हे करतोय का चालू करतोय. आणि आता आपल्याला एक भाडं आलंय, थोडंसं सामान घेऊन जायचं आहे, इथलं इथं लोकलचंच आहे. आणि 2 दिवस मी बाहेर कुठंच जात नाही आहे, कारण का तर माझी लहान मुलगी आदिती खूप आजारी, तिला झालाय गालफुगी. गालफुगी झाल्यामुळं त्याला आलाय ताप, ताप तिचा काही कमी होईना झालाय, त्यामुळे मी कुठं बाहेर जात नाही आहे, कारण माझी लहान मुलगी आहे ना, म्हणजे जास्त मोठी नाही आहे ती, लहान 7 वर्षाचीच आहे आणि तिला माझ्याशिवाय बिलकुलही जमत नाही, बिलकुलही जमत नाही. म्हणजे ती जवळजवळ जोसराच काढते आणि त्यामुळे मी कुठं बाहेरचं भाडं पण घेत नाही. मला जळगावचं भाडं आलं आहे आज, ते कन्फर्म झालेलं नाही अजून. जर कन्फर्म झालं तर मी आज संध्याकाळी किंवा उद्या मी जाईन मी तिकडं. खरं कमीत कमी मी 2 दिवस तर कुठं गेलेलो नाही आहे, लांब म्हणजे लांब गेलेलो नाही आहे, कारण काय तर मुलगी आजारी आहे त्यामुळं. तर बघू काय कसं, तसं पण बुकिंग पण जास्त नाही आहेत खरं सांगायचं म्हणलं तर, आणि मुलगी पण आजारी त्यामुळे कुठं बाहेर नाही गेलेलो. तर बघूया आता. आता एक भाडं चालू आहे, गाडी लोडिंग चालू आहे आता. आपला संजय पार्कवरनं लोहगावला ते घेऊन जायचं आहे आणि आणखी एक घर शिफ्टिंग आहे, बघू ते जर फायनल झालं तर ते पण करू आपण. तर आजच्या दिवसाची आपण सुरुवात इथून करतोय, तसं तर ब्लॉगच्या सुरुवातीला सुरुवात केलेली आहे, कारण नेक्स्ट डे शूट करतोय. बघूया काय काय होतंय आपल्या आयुष्यात आज. चला तर मित्रांनो, भाडं सोडल्या सोडल्या आपल्याला अजून एक भाडं आलेलं आहे हिंजवडीचं, लोहगावमधूनच भरायचं आहे आणि हिंजवडीला सोडायचं आहे. तर जरा पटकन आपण पिकअप लोकेशनला पोहोचू आणि गाडी लोडिंग करू. आज लेट चालू केलं खरं हाय, आता घराजवळ सोडायचं होतं, पुरीला पण भेटलो, हाय का ओके तर ठीक आहे. ती झोपल्या आता औषध बिषध खाऊन, तर आपण तेवढ्या टायमामध्ये एवढं एक आणखी एक भाडं आपण मारून येऊ. तर पिकअप लोकेशनला आलो, लोडिंग चालू आहे, गाडी लोडिंग होते, तर लोडिंग करून आपण निघू आता. तर मित्रांनो ही साईड चालू आहे, इथं आपल्याला गाडी खाली करायचं आहे, हे मटेरियल आहे इथं खाली करायचं आपल्याला. कस्टमरला याला वेळ आहे थोडासा, कस्टमर आहे रूमवरती, तोपर्यंत मी काय केलं, मी ट्रिप एंड करून टाकली. म्हणलं एखादी ट्रिप आली तर म्हणलं कमसे कम आपल्याला जाताना घेऊन जाते. तर मित्रांनो आणखी एक ट्रिप आलेली आहे आपल्याला, इथून विमानगरवरनं संगमवाडीला पत्रे सोडायचे 6 फुटाचे. तर आता मी पिकअप लोकेशनला आलो आहे, बघू आता मग किती मटेरियल आहे, काय मटेरियल आहे मग दाखवतो.
तर मित्रांनो, आता आपण पिकअप लोकेशनला तिथं आलो होतो. बाहेरनं पत्रे होतं, त्यामुळे आतला सीन लक्षात नाही आला. कस्टमरने जवळजवळ ना <clears throat> आतमध्ये तिथं पूर्ण जंगल आहे, गवत आहे, 2-2 3-3 फुटाचं गवत आहे. त्या गवतात गाडी घालून घालून पुढे चला म्हणे. तिकडं कोपऱ्याला पत्रे ठेवलेले आहेत 500 मीटरला, तिकडे जाऊन गाडी भरा म्हणे. मी त्यांना म्हणलं, अगं रोडच नाही आहे तिथं, तर गाडी कशी घालणार? हां, आणि कस्टमर केअरला कॉल करतोय मी, त्यांना सांगतोय, तर कस्टमर केअरला बाई ते ऐकायला पण झाले. अरे म्हणलं तुम्हाला म्हणलं रोडच नाही आहे तिथं, मी पिकअप लोकेशनला येऊन मला पुढं जायचं आहे, अजून कसं घेऊन चाललाय? हां, ते पण अशा ठिकाणी घेऊन चाललाय तिथं रोडच नाही आहे, जंगल आहे, तिथं गाडी कशी घालणार? हा, समजा जर घातली गाडी, आपली इंजन पाठीमाग आहे, जर काय तुटलं फुटलं गाडीला, काय प्रॉब्लेम झाला, ते जिम्मेदारी कोण घेणार? हां, ते पण नाही जिम्मेदारी घ्यायला तयार. मग कस्टमरला लाईनवरती घेणार, कस्टमर मग सांगणार नाही रोड तर आहे, जाऊ शकते गाडी, ड्रायव्हरच नाही म्हणतोय, आणि कस्टमरवरून असं बोलतोय. मी तुम्हाला फोटो शेअर करतो मित्रांनो, तुम्ही सांगा मला त्या रोडला गाडी जाऊ शकते का? मी व्हिडिओ नाही काढला, कारण फोटो काढलाय मी तुम्हाला, फोटो मी शेअर करतो, चेक करा. असे असे एक एक कस्टमर भेटतात पोर्टरवरती. अरे बापरे बाप, डोके दुखीत मला तर घामच आला, थंडी वाजायला लागली मरणाची, आणि या थंडीमध्ये मला घाम आला आता या भाड्यामुळे. मी 5 किलोमीटर पिकअप लोकेशनला आलो, आता इथून मला परत MT जायचं, आता माझा मूडच गेला, आता डायरेक्ट चाललो घरी. आता मी तुम्ही फोटो बघून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही आता फोटो बघितला असेल, आता त्या फोटोमध्ये बघून तुम्ही सांगा त्याच्यामध्ये आपण गाडी घालू शकतो का? हां, तिथं रस्ता आहे का? त्या रस्त्यामध्ये कस्टमर म्हणतोय गाडी घाला म्हणून, मग ही योग्य आहे का? हां, सांगा तुम्हीच. तुम्ही नक्की जे कोणी मला एक कमेंट देऊन दे, 2 कमेंट देऊन दे, कुणीही पण तुम्ही जे कोणी ब्लॉग बघता ना त्यांनी मला फक्त एवढं सांगा हा फोटो बघून की बाबा इथं गाडी जाऊ शकते का? टाटा एस जितो गाडी, जिचं इंजिन पाठीमागं आहे, खाली इंजिन आहे, ती गाडी इथं जाऊ शकते का? मला फक्त एवढंच कमेंटमध्ये सांगा. भले मला एक कमेंट येऊन दे, मला समाधान आहे, हो किंवा नाही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्ही बघितलं असेल हा ब्लॉगमध्ये पोर्टचे कस्टमर कसे भेटतात हे सुद्धा तुम्ही बघितलं असेल. पहिला आपण जे भाडं मारलं त्या कस्टमरला किती प्रॉब्लेम झाला, म्हणजे त्याला प्रॉब्लेम नाही झाला, त्याला काय प्रॉब्लेम झाला, त्यानं हेल्पर ॲड केला 150 रुपयाचा. तर तो मला काय बोलत होता, वरून तुम्ही मटेरियल घेऊन या, मी हेल्पर ॲड केला आहे आणि तुम्ही हेल्पर एक माणूस तुम्ही सोबत का आणणार नाही, आणि वरून सामान आणलं नाही म्हणून त्यानं माझ्याबरोबर वाद केला. आणि वरून काय म्हणत होता, माझं सामान फुटलं तर तुम्ही माझी त्याची जिम्मेदारी घेणार का, नाही तर मी भाडं देणार नाही. ह्या गोष्टीने त्याने माझ्यासोबत वाद केला. आणि आज काय झालं, आज त्या कस्टमरनं मला तिथं पिकअप लोकेशनला गेल्याच्या नंतरनं आतमध्ये गाडी घालायला लावली. आतमध्ये जिथं गाडी घातली तिथं रस्ताच नव्हता, एवढं मोठं मोठं गवत होतं, रस्ताच नाही, काहीच नाही. तिथं मला म्हणत होतं गाडी घेऊन चला ह्या गवतातनं सरळ.
म्हणजे कसं आहे, म्हणजे हे पोर्टरमध्ये आणि porter पटदिशी या गोष्टींना रिस्पॉन्स घेतच नाही आहे. मी कस्टमर केअरला कॉल मी स्वतःहून केला, त्यांना सांगितलं असा ना असा प्रॉब्लेम आहे, तर त्या कस्टमर केअरवाल्याला पण म्हणजे पार्टनर जो सांगतो ना ते पटतच नाही आहे. <clears throat> ते कस्टमरला कॉल करून विचारते की काय प्रॉब्लेम आहे, आणि कस्टमर पण सांगतोय तिकडे तर गाडी जाती, तुमचा ड्रायव्हर घेऊन जात नाही आहे, त्याला कॅन्सल करायचं आहे. मग मला कस्टमर केअर वाटते बोलते की सर तुम्हाला जर ट्रिप कॅन्सल करायची असेल तर मग तुम्ही करू शकता, मग तुम्हाला पेनल्टी लागेल. अरे काय मग हे काय नियम आहेत का? हां, मी त्यांना बोलतो की बाबा मी तुम्हाला फोटो पाठवतो, व्हिडिओ कॉल करा, नाही तर मी व्हॉट्सअपला आत्ता लाईव्ह फोटो पाठवतो, चेक करा तुम्ही आणि मग बोला. असं पण नाही आहे, म्हणजे असं नाही की चांगले कस्टमर पण भेटतात आणि असे कस्टमरसुद्धा भेटतात आणि तिथं पोर्टरकडनं असा सपोर्ट भेटतो, असं म्हणजे कंडिशन आहे सध्याच्याला. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवर सेट करून ठेवा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, तुमच्या रिलेशनमध्ये जे कोणी असतील ड्रायव्हर लोक वगैरे त्यांना तुम्ही शेअर करू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.